राष्ट्रवादीचे नेते मजबूर झाले, एकेका जागेसाठी करू लागले याचना. नमस्कार. मोठ्या उत्साहाने काकांना दगा देत ajit pawar यांनी राष्ट्रवादी फोडली. भारतीय जनता पक्षाच्या सोबत जात सत्तेची खुर्ची देखील मिळवली. अर्थात 70 कोटींचा सिंचन घोटाळा पुन्हा एकदा पडद्याआड गेला आणि अजितदादा भाजपासोबत उपमुख्यमंत्री बनले. राजकारणात काहीही म्हणतात ना. विकासासाठी आपण भाजपासोबत गेल्याचे अजितदादा पुन्हा पुन्हा सांगत आहेत. अर्थात त्यांना आता हे सगळं सांगावंच लागत आहे. कालपर्यंत भाजपाच्या नावाने कोकलणारे आज भाजपाचे गोडवे गाऊ लागले आहेत. गाऊ द्या, ही त्यांची गरज आणि मजबुरी आहे असेल कदाचित. शिवाय भाजपची वॉशिंग मशीनची जी जादू आहे ना, ही जादू तर खूपच वेगळी आहे. प्रत्यक्षात भाजपात जाणारे नेते कशासाठी गेले आणि जाणारे कशासाठी जात आहेत किंवा आणखी जे पुढे जातील ते सुद्धा कुठल्या कारणानं जातील हे उभ्या महाराष्ट्राला आता चांगलेच माहीत आहे. महाराष्ट्राची जनता मूर्ख आहे असा यांचा गैरसमज असेल तर त्याला आपण तरी काय करणार म्हणा. पण एवढे करूनही भाजप त्यांना कवडीची किंमत देत नाही हे मोठं दुर्दैव आहे. अर्थात भाजपाला देखील माहीत आहे, करून करून हे आता करणार आहेत तरी काय, त्यांच्या सगळ्या नाड्या तर आपल्या हातात आहेत. अहो, प्रचंड शक्तीचे पक्ष फोडून खिळखिळे केले आणि आता एकेका तिकिटासाठी दिल्लीपर्यंत धावपळ करावी लागत आहे. तरी हातात काही येईल शाश्वती नाही, शक्यताही नाही. स्वाभिमान, अहो स्वाभिमान हा तर कुठल्या कुठे गायब झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले 13 खासदारांना आता पुन्हा संधी मिळणं कठीण झालं आहे. यातील काही खासदारांचे तिकीट कापले जाणार हे नक्की आहे, निश्चित आहेच. आता त्यांना वाटत असेल आगीतून उठलो आणि फुफाट्यात पडलो, आता पुढचा रस्ता दिसत नाही, मागे तर सगळा अंधार. तात्पुरत्या लालसेने काही निर्णय घेतले तर ही वेळ येतच असते. राजकारण असो किंवा आणखी कुठलं क्षेत्र असो, लाचारीची वेळ तर आपण आपल्या हातानंच आणत असतो. आणि जे आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहू लागलो आहोत, शिंदे shivasena आणि ajit pawar राष्ट्रवादी यांना आता असा अनुभव घ्यावा लागत आहेच. आता कसले बंड करणार आणि कोणाविरुद्ध बंड करणार? सगळे रस्ते बंद.
लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा विषय जसा सुरू झाला तसा राजकीय वातावरण दूषित झालं आहे. युती, महायुती, आघाडी काही असो, शेवटी प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक नेत्याला हवी असते सत्ता. बाकीच्या बाता बाताच असतात, म्हणजे विकास, लोकांचं कल्याण, ह्याव त्याव, अमुक ढमुक, कशाला कशाला काही अर्थ नसतो. लोकांना वेड्यात काढायचे काम असते फक्त. अर्थात आता हे लोकांच्याही लक्षात आलेलं आहे, त्यामुळे लोक देखील ज्याला त्याला त्याच्या त्याच्या लायकीनुसार ठेवतात. मुळात राजकारण हे प्रदूषित करण्याचे एक महापाप भाजपातील काही नेत्याने केले आहे. आपण खूप धुरंधर म्हणून वागत असलेल्या या अक्रस्ताळी नेत्याने महाराष्ट्रात राजकारणाचे पुरते वाटोळे वाटोळे केले आहे. गेल्या काही काळात डोळे झाकून आणि सत्तेच्या राक्षसी महत्त्वाकांक्षेतून दुसऱ्या पक्षात फोडाफोडी केली. त्यांच्या नजरेतून काल जे चोर होते ते आज सगळे साफ झाले. पण आता निवडणुकीसाठी उमेदवारी देण्याची वेळ आली तेव्हा तारांबळ उडायला लागली. अहो, जागा वाटपाचे तिढे वाढू लागले तसे पक्षापक्षातून इशारे देखील देणे सुरू झाले. भाजप कुठल्याही पक्षाला त्यांच्या समाधानाच्या जागा देणार नाही हे आता कुणी सांगण्याची आवश्यकता उरलेली नाही. गंडवा गंडवीच्या राजकारणात आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत भाजपला सर्वाधिक जागा मिळणार आहेत हे तितकंच सत्य आहे. त्यापाठोपाठ शिवसेनेचा शिंदे गट ही 16पेक्षा जास्त जागावर आग्रही आहे, पण त्यांच्या या आग्रहाला आता कुणीही किंमत दिली नाही, देताना दिसत नाहीत. अशातच महायुतीत राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाला केवळ 3 ते 4 जागा दिल्या जातील अशी चर्चा आहे. पुन्हा पुन्हा झालेल्या बैठकीत सुद्धा या जागा वाढलेल्या नाहीत. दरम्यान आम्हालाही शिंदे गटा इतक्या जागा हव्या आहेत अशी जोरदार मागणी ajit pawar गटाने केली आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा राष्ट्रवादीच्या ajit pawar गटातील प्रमुख नेते छगन भुजबळ यांनी 2 दिवसापूर्वी ही मागणी केली होती. नुसती मागणी केलीच नाही तर त्यांनी ही मागणी लावून देखील धरली, परंतु निम्म्यापर्यंत सुद्धा ही मागणी जाताना दिसत नाही. छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा लोकसभेच्या जागाबाबतची त्यांची म्हणजे ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची मागणी पुढे केली आहे. भुजबळ म्हणाले, महायुतीत शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर 40 आमदार आले, आमचे देखील 40 आमदार आहेत. सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेबरोबर जे आमदार आणि खासदार आहेत ते मोदी लाटेत निवडून आलेले आहेत. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत shivasena आणि भाजपाची युती होती, त्यावेळी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लाट होती. त्या लाटेत किंवा त्यांच्या पाठिंब्याने हे आमदार खासदार निवडून आले आहेत.
आम्ही त्यावेळी त्यांच्या विरोधात लढलो होतो, त्यामुळे आमचं महत्त्व कमी लेखता कामा नये आणि म्हणूनच आम्हालाही शिंदे गटा इतक्या जागा द्यायला हव्यात अशी आमची मागणी आहे. गेल्या 4-5 दिवसापासून समाज माध्यमावर महायुतीच्या जागा वाटपाचे दोन फॉर्म्युले व्हायरल होत आहेत. महायुतीचे 37-8-3 आणि 34-10-4 असे दोन कथित फॉर्म्युले चर्चेत आहेत. पहिल्या कथित फॉर्म्युल्यानुसार भाजपाला 37, शिंदे गटाला 8 आणि ajit pawar गटाला केवळ 3 जागा मिळतील. तर दुसऱ्या फॉर्म्युल्यानुसार भाजपाला 34, शिंदे गटाला 8 ते 10 आणि ajit pawar गटाला 4 जागा दिल्या जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. अर्थात यावर महायुतीतल्या कोणत्याही पक्षाने शिक्कामोर्तब केलेले नाही. उलट शिंदे गट आणि ajit pawar Rashtrawadi यांचा गट या नेत्यांनी हे फॉर्म्युले फेटाळून लावले आहेत. या फॉर्म्युल्याबाबत प्रतिक्रिया विचारल्यावर छगन भुजबळ म्हणाले, ते तुमचे याचा अर्थ प्रसारमाध्यमाचे फॉर्म्युले आहेत, त्यावर मी काय बोलणार? तो आमचा फॉर्म्युला नाहीच. आम्ही एवढंच सांगितलं आहे की महायुतीत शिवसेनेच्या शिंदे गटाला जितक्या जागा मिळतील किंवा दिल्या जातील तितक्याच जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळायला हव्यात. जिथे हेच नेते आपल्या पक्षात असताना आपल्या पक्षात जागा वाटप करण्यात मोठी भूमिका घेत होती, आता त्यांना एकेका जागेसाठी याचना करण्याची वेळ आली आहे. कसलं दुर्दैव! एकेकाळी रुबाबात असलेल्या या नेत्यांची ही अवस्था पाहून तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक तर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.